म्हणजे एक प्रकारे शांततेचा इशारा दिला आहे लवकरात लवकर निर्णय घ्या नाहीतर प्लॅन बी ज्या प्रकारे पाटील म्हणलेत की आरक्षण तुम्हाला देतात नसेल तर आम्हाला देणार बनावं लागेल त्या पद्धतीनं समाज बांधवाची या ठिकाणी तयारी आहे या ठिकाणी आपल्या वयस्कर आहेत जी आले आजी आले फायद्या आता या आजीकडे तर बघितलं तर आजीला या आरक्षणाची गरज नाही आजीच्या मुलालाही आरक्षणाची गरज नाही परंतु या ठिकाणी आजी याच्यासाठी उपस्थित आहेत माझा नवरा बिना आरक्षणाचा आहे माझा मुलगा मृदा बिना आरक्षणाचा आहे परंतु माझा नातू बिना आरक्षणाचा राहिला नाही पाहिजे म्हणून या आती आजी या ठिकाणी उपस्थित आहे आजी तुम्हाला वाटतंय का नाही आजी तुमच्या नातवाला नातीला आरक्षण मिळावं त्यामुळं तुम्ही जाणार असताना जरांगे जरांगपाटला साथ द्यायला जरांगे पाटलांनी आजी पाच दिवस झालं पाणी सुद्धा पिलं नाही तुम्ही सांगा मला आपण पाण्याशी जगू शकतो का त्यांची अवस्था बघा कशी झाली काय म्हणणं काय तुमचं सरकारला काय म्हणायचं आपल्याला आरक्षण दिलं पाहिजे सरकारने मुख्यमंत्री साहेबांनी इथे यायला पाहिजे का इथे येऊन पाटलाशी बोललं पाहिजे ऐंशी वर्षाच्या आधीच म्हणणं आहे की मुख्यमंत्री पाटलांनी आणखीन काही

राहणार नाही आणि मला या ठिकाणी म्हणायचंय जर तुम्ही मराठा समाजाची चर्चा चे करू नका आणि आमच्या जरंगी पठाची चे करू नका आज महाराष्ट्रातून महिला या ठिकाणी येत आहे महाराष्ट्रातून लोक समाज या ठिकाणी येत आहे तर महाराष्ट्र बंद पाडील जर शासन या ठिकाणी मुख्यमंत्री आले नाही आणि यांना धनंगे पाटील भेट दिली नाही तर सगळे शहराचा आदेश त्यांनी पाळला पाहिजे आणि सगळे सोयरे हे आम्हाला अंमलबजावणी त्यांनी लवकरात लवकर करावी असं मी या ठिकाणी सांगितले